नमस्कार, आशा लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत तांदळाच्या पिठाचे खमंग क्रिस्पी वडे. तर एकदम सोप्या पद्धतीने वडे तयार करणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. सकाळच्या नाश्त्यासाठी तुम्ही फक्त दहा मिनिटांमध्ये हे तांदळाच्या पिठापासून वडे बनवू शकतात. तर बनवायला खूप सोपे आहे. व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघा, आता कढईमध्ये आपण इथे तांदळाचं पीठ घेऊया. तर दोन कप इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. याच्यामध्ये आता त्याच कपाने आपल्याला दही घालून घ्यायचे. तर दोन कप तांदळाच्या पिठासाठी दोन कप इथे मी दही घेतले. दही घातल्याने वडे खूप छान असे बाहेरून क्रिस्पी होतात आणि आतून मऊ होतात आणि टेस्टी सुद्धा लागतात. आता त्याच कपाने आपण याच्यामध्ये पाणी घालून घेऊया. तर दोन कप अगोदर सुरुवातीला आपण याच्यामध्ये पाणी घालून घेऊ आणि बाकीचं जर वाटलं तर नंतर घालून घेऊया. तर तांदूळ आपण कोणत्या पद्धतीचा घेतला किंवा कोणत्या प्रकारचा घेतलाय त्यानुसार आपल्याला याच्यामध्ये पाणी लागू शकतं. दोन कप आपण सुरुवातीला याच्यामध्ये पाणी घालून घेतले. आता पिठाच्या गुठळ्या मोडून घेऊ आणि नंतर याच्यामध्ये पाणी घालू. तर पुन्हा एक कप इथे मी पाणी घेतले. तर पुन्हा एक कप आपण याच्यामध्ये घालून घेतल्यानंतर अगोदर पण आपण दोन कप याच्यामध्ये पाणी घालून घेतले. आता व्यवस्थित असं एकत्र करून घेऊया. पाणी थोडंफार कमी जास्त लागू शकतं. फक्त आपल्याला हे बॅटर थोडंसं पातळ करून घ्यायचं, खूप घट्ट ठेवायचं नाही, कारण आपल्याला हे शिजवून घ्यायचे. तर पुन्हा अजून मी याच्यामध्ये अर्धा कप पाणी घालणार आहे, अजून एक घट्ट होतं. तर एकत्र करून घेऊया. तुमच्याकडे जर तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये तांदूळ बारीक करून ते चाळून घेऊन त्याचे वडेसुद्धा बनवू शकता. तर बघा, याच्यामध्ये मी अजून अर्धा कप पाणी घालून घेतलं आणि छानपैकी हे एकत्र करून घेतलं. अशा पद्धतीचं आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचे. तर एकदम सोप्या पद्धतीने झटपट आपण इथे तांदळाच्या पिठापासून वडे बनवतोय. तर सकाळच्या नाश्त्यामध्ये सुद्धा तुम्ही हे वडे बनवू शकता, खूप छान लागतात. आता याच्यामध्ये एक तुकडा मी अद्रकचा घेतला आणि तो अशा पद्धतीने किसून घेतला. चार पाच मिरच्या घेतल्या आणि त्याचा ठेचा करून घेतलाय. लहान मुलं जर खात असतील तर दाताखाली जर मिरची आली तर खूप तिखट लागू शकते. तर अशा पद्धतीने आपण ठेचून मिरची याच्यामध्ये घालून घेतली. आता मिरची आणि अद्रक घालून घेतलेलं एकत्र करून घेतलंय आणि मिरची जास्त तिखट नव्हती तर संपूर्ण मी एक पाच मिरच्या घेतल्या होत्या ठेचून, तर त्या संपूर्ण घालून घेतलेल्या आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखट कमी जास्त करू शकता. आता याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. मीठ घालून घेतल्यानंतर पुन्हा एकत्र करून घेतले आणि आता कढई आपण गॅसवरती ठेवून घेऊ. कढई गॅसवरती ठेवून घेतली. सुरुवातीला गॅस इथे आपण फुल ठेवला. हे मिश्रण आपण गरम झालं, कढई गरम झाली की आपण गॅस कमी करू आणि कमी गॅसवरती पाच ते सहा मिनिटांमध्ये हे पीठ छानपैकी शिजवून घेऊ. फुल गॅसवरती शिजवायचं नाही, पीठ लगेच तळाला चिकटू शकतं. तर गॅस आता इथे आपण कमी करू आणि याच्यामध्ये मी अर्धा चमचा जिरे घालून घेतलेत. आता एकत्र करून घेऊया आणि सतत आपल्याला हे मिक्स करत राहायचंय, म्हणजे हे मिश्रण अजिबात कढईला चिकटणार नाही. तर बघू शकता थोड्या वेळामध्येच एक दोन मिनिटांमध्ये हे मिश्रण लगेच घट्ट व्हायला सुरुवात झाली. जास्त वेळ लागत नाही, एक पाच सहा मिनिटांमध्ये हे मिश्रण खूप छान असं घट्टसर होतं. तर तुम्ही बघू शकता. आता गॅस आपण बंद करूया. सहा मिनिटं मी हे मिश्रण छानपैकी शिजवून घेतले. आता भांड्यामध्ये आपण हे शिजवून घेतलेलं पीठ काढून घेऊ. याच्यामध्ये मी कोथिंबीर घालून घेतली. पीठ थंड झालं आणि कोथिंबीर घालून घेतली. हाताला थोडंसं तेल लावून हे पीठ एक एकत्र करून घेतले. आपण कोथिंबीर एकत्र करून घेतली आणि आता आपण याचे लगेच वडे बनवून घेऊया.
तर अशा पद्धतीने हातावरती छोटासा गोळा घ्यायचा आणि एकसारखा करून घेतला की त्याला मध्ये होल करून घ्यायचे, तेल घ्यायचे, तेल लावून घ्यायचं हाताला, बोटाला देखील तेल लावून घ्यायचं आणि त्याला मध्यभागी असा होल करून घ्यायचा, म्हणजे वडा जो आहे तो व्यवस्थित असा आतपर्यंत छानपैकी क्रिस्पी तळला जातो. तर बघा मस्त असा वडा आपला इथे झालेला आहे. अशा पद्धतीने आपण आता वडे करून घेऊ आणि नंतर सोबतच संपूर्ण तळून घेऊ. बनवून घ्यायचे आणि एक ताटामध्ये अशा पद्धतीने बनवून ठेवायचे, म्हणजे तळायला जास्त वेळ लागत नाही. हाताला तेल लावून घ्यायचं आणि हातावरती एकसारखा असा गोळा तयार करून घ्यायचा आणि थोडासा पसरट करून घ्यायचा आणि त्याला मध्ये होल करून घ्यायचं. तर एकदम सोप्या पद्धतीने झटपट तयार होतात, जास्त वेळ लागत नाही. आपण याच्यामध्ये दही घातलंय ना तर खूप छान असे टेस्टी वडे लागतात, नक्की बनवून बघा. तर बघा आता अशा पद्धतीने संपूर्ण वडे इथे आपण बनवून घेऊया आणि नंतर तळून घेऊया. कोथिंबीर घातली, खूप छान असा कलर आलेला आहे आणि मस्त असं पीठ आपलं इथे हे तयार झालेलं आहे. तर बघा आता अशा पद्धतीने आपण वडे बनवून घेऊ आणि इथे मी एक ताटामध्ये काढून घेतलेत. आता सगळे ह्याच पद्धतीने बनवून घेते आणि नंतर पटकन तळून घेऊ. गॅसवरती पॅनमध्ये आपण तेल ठेवलं होतं तापण्यासाठी. तेल तापलं की काय आपण थोडंसं पीठ याच्यामध्ये सोडून बघितले तर छानपैकी आपलं तेल इथे तापलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण वडे सोडून घेऊया. वडे सोडले की गॅस आपल्याला इथे मध्यम करायचा आहे आणि मध्यम गॅसवरती छानपैकी दोन्ही बाजूने क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला हे वडे तळून घ्यायचे. सुरुवातीला आपण याला लगेच हलवणार नाही, एक बाजूने थोडेसे क्रिस्पी झाले, कलर आला की नंतर दुसऱ्या बाजूने पलटी करून घ्यायचे. तर बघा एक बाजूने छानपैकी कलर आला की आपण दुसऱ्या बाजूने पलटी करून घेतलेत. आता दोन्ही बाजूने छानपैकी रंग येऊपर्यंत आपण हे तळून घेऊया. मस्त असे क्रिस्पी होतात आणि आतून जाळी पडते, मस्त छानपैकी होते. तुम्ही बघू शकता एकसारखा सगळ्या वड्यांना एकसारखा कलर आलेला आहे. अशा पद्धतीने आपण एक चार पाच मिनिटं मध्यम गॅसवरती हे वडे तळून घेतलेले आहेत. तर छान असे वडे इथे आपले झालेत. आता काढून घेऊया आणि राहिलेले वडे ह्याच पद्धतीने आपण तळून घेऊया. मध्यम गॅसवरतीच आपल्याला हे वडे तळून घ्यायचेत, म्हणजे आतपर्यंत छानपैकी तळले जातात आणि खूप छान असे क्रिस्पी होतात. फुल गॅसवरती जर तळले तर लगेच लालसर असा रंग येऊ शकतो आणि ते आतून कच्चेच राहतील. तर राहिलेले आता ह्याच पद्धतीने आपण तेलामध्ये सोडून घेतले आणि ते सुद्धा आपण सुरुवातीला जसे तळून घेतले तशाच पद्धतीने या कलरवरती आपण हे देखील तळून घेऊया. तर बघा आता दुसरी बॅच आपण सोडली होती ती सुद्धा छानपैकी आपली इथे तळून झालेली आहे आणि सुरुवातीला ज्या पद्धतीने करून घेतले तसाच रंग आलेला आहे. आता आपण काढून घेऊया. छानपैकी एकसारख्या रंगावरती संपूर्ण वडे इथे तळून झालेले आहेत. तर चटणीसोबत सॉससोबत तुम्ही खाऊ शकतात. मस्त असे तांदळाच्या पिठाचे खमंग क्रिस्पी असे वडे आपले तयार झाले. तुम्ही सुद्धा या पद्धतीने वडे नक्की बनवून बघा आणि मला बनवल्यानंतर कमेंटमध्ये जरूर सांगा. तर अशा पद्धतीचे वडे आपले तयार झाले. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर शेजारी बेल आयकनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे मी अपलोड केलेले व्हिडिओ तुम्हाला लगेच बघायला भेटतील. तर वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.